नमस्कार, तर आज आपण छोट्याशा भुकेसाठी मस्त झटपट बनणारा मका चिवडा बनवणार आहोत कॉर्नफ्लेक्सचा. तर अगदी झटपट होतो आणि टेस्टला तर अप्रतिम लागतो. मुलांना मधल्या वेळेत काहीतरी मागत असतात खायला, तर असा कॉर्नचा चिवडा घरच्या घरी बनवा आणि मस्त त्यांना द्या, म्हणजे मुलेही खुश आणि आपणही खुश. आता कॉर्नचा चिवडा बनवण्यासाठी आपण छानपैकी एक मसाला बनवून घेऊया. तर थोडीशी हळद टाकायची, एक चमचा धनापूड टाकायची. असा चिवडाचा मसाला आधीच बनवून घेतल्यामुळे तो नंतर चिवडा सर्व बनवून झाल्यावर टाकल्यावर तो तळाला बसत नाही, व्यवस्थित सगळ्या बाजूने लागला जातो. एक चमचा लाल तिखट टाकायचं, अर्धा चमचा धना पाव सॉरी गरम मसाला टाकायचा आणि एक मोठा चमचा पिठी साखर टाकायची, एक चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. तर चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता हा छानपैकी हा मसाला मिक्स करून घेऊया आणि चिवडा गरम गरम असतानाच हा मसाला सगळ्या बाजूने पसरून टाकायचा, म्हणजे तो सगळ्या चिवड्याला छानपैकी लागला जातो. तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता कढईमध्ये तेल घेतलं आहे, तेल छान गरम झालं पाहिजे, असं कमी गरम कोमट नको आहे. छान गरम झालं का मस्त सर्व साहित्य छानपैकी कुरकुरीत तळलं जातं आपलं. तर आता प्रथम आपण झाऱ्या ठेवून घ्यायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवर शेंगदाणे तळून घ्यायचे. हाय फ्लेमवर नाही तळायचे, लो टू मीडियमवरच तळायचे, म्हणजे आपले कुरकुरीत एकसारख्या रंगाचे शेंगदाणे छानपैकी तळले जातील. आणि शेंगदाणे तळून झाल्यावर त्याच्यावर थोडंसं मीठ भुरभुरून ठेवायचं, म्हणजे शेंगदाण्याला टेस्ट छान येते. आता कढीपत्ता आणि हिरवी मिरची एक साथ तळून घेऊ घेत आहोत आपण. झाऱ्यामध्ये असं तळून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत मस्त होतात. आता फुटाण्याची डाळ घेतली आहे, याच्यात तुम्ही आवडीनुसार काजू, बदाम, मनुके पण टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल. खोबऱ्याचे काप तर आमच्या घरात नाही आवडत म्हणून मी नाही टाकलं. आता मस्त कॉर्न टाकून मस्त तळून घेऊया आपण एक एक करून. लो हाय मीडियम टू हाय फ्लेमवरच हा कॉर्नचा चिवडा छानपैकी तळून घ्यायचा. खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन होतो. नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी, टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर आता दुसऱ्या वेळेस पण मी कॉर्नचा चिवडा टाकला आहे. आता स सर्व कॉर्नचा चिवडा आपण तळून घेऊया. तर नक्की करून बघा. मुलांना काही बाहेरून आणून देण्यापेक्षा असं घरच्या घरी झटपट होणारा हा कॉर्नचा चिवडा नक्की बनवा. तर आता सर्व आपला कॉर्नचा चिवडा तळून झाला आहे. तुम्ही बघू शकता कसा क्रिस्पी आणि कढीपत्ता पण कसा क्रिस्पी झाला आहे. तर आता जो मसाला बनवला होता आपण तो तो छानपैकी स्प्रिंकल करून घ्यायचा सर्व बाजूने आणि साहित्य गरम असतानाच स्प्रिंकल करायचा, म्हणजे सगळ्या बाजूने छानपैकी लागला जातो, कुठे कमी कुठे जास्त असं होत नाही. आणि मस्त एकजीव करून घ्यायचं आणि थोडासा कॉर्नफ्लेक्स असे चुरायचे हाताने, म्हणजे छानपैकी होत होतो हा चिवडा. तर नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बनवून झाला आहे आपला मस्त छोट्याशा भुकेसाठी कॉर्नचा चिवडा रेडी. तर नक्की बनवा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चमचमीत आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.